घरगुती व कमर्शियल वॉटर प्युरिफायर मिळतील. मिल्किंग मशीन खरेदी करा फक्त 16,999 मध्ये. आम्ही देत आहोत 10 वर्ष सर्व्हिसची हमी. कडभा कुट्टी खरेदी करा आणि मिळवा 30%, 40 टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. वॉशिंग मशीन खरेदी करा आणि मिळवा 20%, 30 टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. फॅन, इस्त्री, मिक्सर, शेगडी, चहा केटल अशा इत्यादी यांच्यावर आकर्षक डिस्काउंट. आजच भेट द्या मोर्या इलेक्ट्रॉनिक, सावळज, जय हिंद चौक, मोर्या हॉटेल शेजारी, सावळज. आमचा संपर्क नंबर 9322370497, 9307461059.
सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
नेहरूनगर येथील दारूची विक्री बंद करावी, नेहरूनगरच्या ग्रामस्थांची आमदार रोहित पाटील यांच्याकडे मागणी. निमणी नेहरूनगर येथे दोन ठिकाणी अवैधरित्या दारूची विक्री होत आहे. त्यामुळे गावातील तरुण पिढी व्यसनाच्या आहारी जात आहे. ही दारू विक्री बंद करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. याबाबतचे निवेदन आमदार रोहित पाटील यांना देण्यात आले आहे. पोलिसांना वारंवार या गोष्टीबद्दलची तक्रार कळून देखील त्यांच्यावर पोलीस काहीच कारवाई करत नसल्याचा आरोप या निवेदनात करण्यात आला आहे. आमदार रोहित पाटील यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की तासगाव येथे नुकतीच आमसभा घेण्यात आली. या आमसभेमध्ये तालुक्यातील अवैध धंद्याचे समूळ उच्चाटन करू असा निर्णय घेण्यात आला. मात्र नेहरूनगर येथे दोन ठिकाणी खुलेआमपणे अवैधरित्या दारूची विक्री केली जात आहे. याबाबत संबंधितांना वारंवार सूचना देण्यात आलेल्या आहेत. ग्रामपंचायतीकडे त्याबाबतची तक्रार करण्यात आली आहे. शिवाय पोलिसांनाही त्याबाबत कळवण्यात आले आहे. मात्र याबाबत कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. या दारू विक्रीमुळे गावातील अनेक तरुण व्यसनाधीन होत आहे. तरुण पिढी बर्बाद होत असताना पोलीसही त्याकडे दुर्लक्ष करीत आहेत. दिवसाढवळ्या ही दारू विक्री होत असताना पोलिसांकडून कोणतीही कारवाई होत नसल्याने संताप व्यक्त होत आहे. संबंधितांनी दारू पिण्यास बसण्यासाठी बेवड्यांना आडोसा करून दिला आहे. त्यामुळे सायंकाळच्या वेळी या ठिकाणी अनेक बेवड्यांनी गर्दी केलेली असते. दारूच्या व्यसनामुळे अनेकांचा संसार उद्ध्वस्त होण्याची वेळ आली आहे. दारू पिऊन अनेक जण घरी जाऊन भांडण करतात. शिवाय यातून गुन्हेगारी वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे पोलिसांनी दारू विक्री बंद करावी व आमदार रोहित पाटील यांनी यावर ठोस निर्णय घ्यावा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा ग्रामस्थांकडून निवेदनात देण्यात आलेला आहे. निवेदनावर धनंजय सदामते, रेखा साठे, अमित देवकुडे, शीतल देवकुडे, सारिका कांबळे यांच्यासह शेकडो ग्रामस्थांच्या सह्या आहेत.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.